षष्टीच्या निमित्तानं चास गावामध्ये आज दहा वर्षापूर्वीपासून गावातले ग्रामस्थ अत्यंत फार आतुरतेने घाटाची वाट पाहत होते, परंतु घाट काय दहा वर्ष झाला होत नव्हता.
आतुरतेने वाट
परंतु वळसे पाटील आमची कारखान्यावरती कारखान्याची मीटिंग असताना मी चास ग्रामस्थांना म्हटलं का तुम्ही घाटाध्यक्ष कारखान्यावर या, काहीतरी तुम्हाला करू. आणि मग त्या माध्यमातून मग आमच्या संचालक मंडळ असो, चेअरमन बाळासाहेब भेंडे असो, व्हाईस चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील असो, यांनी माझा विषय अगदी निकालात घेतला आणि दहा लाख रुपये त्यांनी द्यायचे कबूल केले.
निकालात घेतला.
परंतु सुरुवातीला आम्हाला प्रथम सात लाख रुपये दिले गेले आणि त्या सात लाखातून आज आमचा हा एवढा मोठा सुंदरसा असा घाट आज या परिसरात नाही, तालुक्यात असा घाट नाही, असा घाट हा चासमध्ये आज झाला गेला. आजूबाजूचे गावात छोटे छोटे गावांनी घाट होते, परंतु चासमध्ये घाट नाही, घाट नाही. ग्रामस्थ फार आतुरतेने घाटाची वाट पाहत होते आणि हा घाट अतिशय सुंदर असा घाट झाला गेला आणि तो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून झाला. तर मला ग्रामस्थांना विनंती आहे, बाबा हो, हाय ते चांगलं आहे, साहेबांमागं अगदी खंबीरपणे उभं राहिलं ना तर आपल्याला कुठलंही काही कमी पडणार नाही. तर ग्रामस्थांना मला चासच्या ग्रामस्थांना विनंती आहे, नामदार दिलीप वळसे पाटील हे आपल्या तालुक्याला परीस मिळेल, आपल्या गावाला परीस मिळले आणि वळसे पाटलाच्या माध्यमातून म्हणान ते कामं होतील, परंतु ग्रामस्थांनी साहेबांच्या मागं खंबीर उभं राहणं हीच मला विनंती करायची आहे.
रामले खंडेराया चंपाषष्ठी उत्सव निमित्त चासगावामध्ये आज आम्ही युवकांनी सहा सात आठ यात्रा उत्सव कमिटीने सर्वांच्या योगदानाने आमच्या गावामध्ये सहा सात आठ या तीन दिवसात यात्रा संपन्न होत आहे. दहा वर्षाच्या कालावधीनंतर आम्हाला घाटाचं सहकार्य नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी सात लाख रुपये निधी देऊन आणि राहिलेला निधी गावातील सर्व सहकार्यांच्या वतीने सर्वांनी देणगी स्वरूपात आम्हाला मदत केलेली आहे. असं सर्वांचं योगदान आणि आम्हाला दहा वर्षानंतर सर्व तरुण बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीनांना जो आनंद झाला आहे तो आज आमच्या गा आमच्या याच्यात मावत नाही. थोडक्यात येवलेंनी आम्हाला एक लाख रुपये बक्षीस पहिल्यांदा स्वरूप घाटाच्या बक्षीस स्वरूपात आम्हाला मदत केलेली आहे. तसेच सर्व मी कोणा एकाचंही नाव घेत नाही, मी सर्वच बक्षीसदारांचे, सर्व देणगीदारांचे आभार मानत आहे आणि सर्वांनी आमच्या यात्रेला तीन दिवस उपस्थित राहून सहकार्य करावे.
सर्व दिंगेदारांचे आभारी. हा बस.